महाराष्ट्रात आपल्याला कल्पना आहे की अनेक सामाजिक संस्था हे अप्रतिम कार्य करतात. अशाच एका खास जागी मी आलेलो आहे. मागं तुम्ही बघू शकता आपलं घर आणि त्याचे संस्थापक वळणीकर माझ्यासोबत आहेत.
सर, आत्ता संस्थेला 21 वर्ष पूर्ण झाली. 21व्या वर्षात संस्थाने पदार्पण केलं आहे आणि एका दुःखद घटनेतून या संस्थेचा जन्म झाला. माझा एकुलता एक मुलगा
थोडं पुढे.
कॅन्सरने गेला आणि त्याच्या स्मृतीतून तशी परत अशी वेळ कुठल्या कुटुंबावर येऊ नये त्यासाठी म्हणून या संस्थेचा मी जन्म झाला असं म्हणूया. ती एक परिस्थिती. आणि दुसरी गोष्ट, मी पण लहानपणी मुंबईच्या अनाथाश्रमात लहानाचा मोठा झालो आणि फुटपाथवरचं उचलून खाणे, मंदिरासमोर भिक्षा मागणे हे माझं आयुष्य होतं.
बर बर. बापरे.
आणि ह्या दोन्ही गोष्टी समाजानं त्यावेळेस मला जगवलं आणि मुलाच्या स्मृतीतून, म्हणजे मुलगा जो कॅन्सरने गेला, ह्या दोन्ही वेदनेतून या संस्थेचा जन्म झाला. पण ही संस्था स्थापन करत असतानाच एक निर्णय घेऊन आम्ही कामाला लागलो की गरीब गरजूंसाठी काम करायचं, त्यांच्याकडून कुठलाही पैसा घ्यायचा नाही आणि शासनाचीही कुठली मदत घ्यायची नाही, अजिबात नाही, एक रुपया सुद्धा नाही सर.
अजिबात नाही. मग कसं कसं काय हे?
समाजच इतका जागृत आहे सर आपला. फक्त गरज कशाची असते की संस्थेच्या ट्रान्सपरंट कामाची. संस्था जर ट्रान्सपरंट असतील तर आपला समाज इतका जागरूक आहे की त्याला काही कमी पडू देत नाही. हे जास्त महत्त्वाचं आहे.
वा वा.
काम करत असताना आपण जे काही करतो ते प्रामाणिकपणे आणि विनम्रपणे हे जास्त महत्त्वाचं आहे. की संस्था जशा मोठ्या होतात तेव्हा संस्थाचालक संस्थानिक व्हायला लागतात. तर ते होऊ नये याची काळजी घेऊन जर का आपण कायम खाली मान घालून जर समाजाच्या पुढे गेलो आणि आपली गरज आहे, आपण समाजाच्या दारापर्यंत गेलो आणि आपल्या गरजा सांगितल्या तर आणि ट्रान्सपरंटली काम करत राहिलो तर मला वाटतं समाज रूपी ईश्वर आपल्याला खरंच चांगल्या प्रकारे मदत करू शकतो. आणि त्याचंच हे उदाहरण आहे. 21 वर्ष सरकारच्या मदतीशिवाय माझं एक multispeciality hospital, cancer centre, फिरता दवाखाना 16 गावांमध्ये सर्व्हिस देणारा, अनाथाश्रम, वृद्धाश्रम, हे 5 प्रकल्प सर सरकारच्या मदतीशिवाय छान चालू आहे त्या ठिकाणी.
ही सामाजिक संस्थेचा कॅम्पस आहे सांगणं मला अवघड वाटतं. इतकं सुंदर, इतकं सुंदर आणि स्वच्छ.
कारण अनाथाश्रम म्हटलं की जरा एक लोकांच्या डोक्यात जी कन्सेप्ट असते की असंच असेल, पण त्याला देणार छेद देणारी संस्था आहे सर ही.
हो. हा हा. आत्ता आला हा कॅम्पस खूप सुंदर आहे. काय आहे हे?
हे निवासस्थान आहे सर, पण याच्यात सुद्धा मल्टी थोडीशी काही गोष्टी करून घेतल्या. जसं की इकडे ह्या ज्या आपण बघतायत ही सगळी स्टाफ क्वार्टर्स आहेत.
बरं.
अशी 12 स्टाफ क्वार्टर्स आहेत जे निवासी इथे सेवा देणारी लोक आहेत त्यांच्या कुटुंबासहित इथे राहतात.
हां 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 हां.
आणि हे व्यासपीठ, सांस्कृतिक कार्यक्रम, व्याख्यानं, त्याला नावच श्री समर्थ व्यासपीठ असं नाव दिलेलं आहे याला. आणि वर जी खिडक्या दिसतात.
हो.
एकीकडे मुलांचं वसतिगृह त्या फोटोंच्या मागे आणि इकडे मुलींचं वसतिगृह आपल्या इकडच्या बाजूला.
हां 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 हां. बर. अच्छा.
ग्रामीण भागामध्ये सुद्धा आजकाल ब्रेस्ट कॅन्सरचं प्रमाण हे सर 40% वाढलेलं आहे. हे लोक लज्जेस्तव स्त्रिया आपल्या भगिनी एक तर टेस्ट करत नाही आणि दुसरी गोष्ट काय, दुखत असेल तर काहीतरी आपली एखादी गोळी घेणे डॉक्टरांकडून आणि त्या अंगावर काढणे, नंतर हा जो प्रकार होतो. तर हे प्रमाण कमी करण्यासाठी म्हणून संस्थेनं हा निश्चय केला की इथे ब्रेस्ट कॅन्सरचं चांगलं रिसर्च अँड ऑपरेशन थिएटर झालं पाहिजे. त्यासाठी हा प्रकल्प आपण उभा केला 2 वर्षापूर्वी आणि या ठिकाणी अत्यंत माफक दरात, अत्यंत माफक म्हणजे फक्त जे काही डिस्पोजल लागतं आपल्याला तेवढी कॉस्ट, की जे 1.5 लाखापासून बाहेर सुरू होतात ते इथे 15,000त सर आपण त्याचे ऑपरेशन्स करतो विथ केमो वगैरे सगळं. हा डॉक्टरांचा रूम आहे, हे आपलं मेन ऑपरेशन थिएटर आहे.
केमोथेरपीची सुद्धा सगळी औषधं इथे दिसत आहेत.
आता आपण आपल्या मुख्य हॉस्पिटलकडे जाऊया सर.
म्हणजे हे सोडून सुद्धा अजून एक हॉस्पिटल आहे?
हो, एक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल पण आहे की जिथे सगळे विभाग आहेत त्या ठिकाणी.
बाप.
या ठिकाणी सर इथे तर सगळ्या प्रकारचं टेस्टिंग डोळ्यांचं, हा जो ज्या विभागात आता आपण उभे आहोत तिथे डोळ्यांच्या सगळ्या तपासण्या केल्या जातात, नंबर पण काढले जातात, त्याला काय व्याधी आहे डोळ्याची हे निश्चित केलं जातं. आणि नंतर आतमध्ये याचं ऑपरेशन थिएटर आहे की ज्याच्यामध्ये सगळ्या अत्याधुनिक सुविधा आहेत, तिथे त्यांचे ऑपरेशन्स केले जातात.
किती आतापर्यंत ऑपरेशन झालं?
माझ्या माहितीतून 1800च्या वर सर.
चांगल्या हॉस्पिटलला लागणारी सुसज्ज पॅथॉलॉजी लॅब सुद्धा या आवारामध्ये आहे आणि इथली उपकरणांपासून सगळ्या गोष्टी एकदम अत्याधुनिक आहेत. विजयजी, हे सगळं उभारलंय आणि हे समाजाच्या कॉन्ट्रीब्युशन मधनंच उभारलेलं आहे. सरकारची मदत तुम्ही घेतलेली नाही, पण अगदी मला खरं सांगा, आत्ताच्या करोनाच्या परिस्थितीमध्ये हे चालवणं कितपत अवघड आहे?
खरंच अवघड आहे सर. कारण सांगतो, गेल्या 1.5 वर्षात म्हणजे भारतात कोरोना आल्यापासून ज्या संस्था सरकारचं काहीही घेत नाही ते सगळ्या देणगीदारांच्या आश्रयावरच चालतात. आणि हा देणगीदारच घराच्या बाहेर जर पडत नाही स्वतःच्या सुरक्षिततेसाठी म्हणा किंवा याच्यासाठी, तर तो हा इफेक्ट होणं साहजिकच आहे. त्यामुळे आत्ताची परिस्थिती अशी आली की एवढं ज्या 16 गावांमध्ये वैद्यकीय सेवा देणे म्हणा किंवा इथले ऑपरेशन्स म्हणा, हे सगळं थोडंसं आता दिवसेंदिवस बंद पडते का या भीतीखाली आम्ही आहोत आता. पण माझी दातृत्ववान लोकांना विनंती असेल की अशा ह्या ज्या संस्था कुठल्याही याच्यातून म्हणजे स्वतःचा स्वार्थ न बघता समाजाचा विचार करून जे कामं सुरू करतात किंवा चालवतात अशांच्या पाठीशी समाजातील मदत करणाऱ्यांनी उभं राहिलं पाहिजे. असं म्हणणंही योग्य होणार नाही. याचं कारण सांगतो, कारण आत्ताची परिस्थिती समाजाचीही अवघड आहे सर. <laughs> कारण हां, पण तरीसुद्धा हे असं असताना आमचं काही खूप मागणं नाही आहे. कम मागो ज्यादा मिलेगा या तत्वावर मला वाटतं समाजांनी, ही आमची परिस्थिती अशातला भाग नाही. भारतात काम करणाऱ्या ज्या NGOs आहेत, सरकारच्या मदतीशिवाय काम करणाऱ्या, फक्त दात्यांच्या मदतीवर काम करणाऱ्या, त्यांच्या सगळ्यांची ही अवस्था झाली आहे सर आजकाल. त्यामुळे दात्यांनी खरंच पुढे यावं आणि त्यांना जे शक्य असेल त्यांच्या ऐपतीप्रमाणे त्यांनी आमच्या लोकांना थोडंसं हातभार लावला तर ही जी अनेक वर्षापासून कामं चालू आहेत तळागाळातल्या लोकांसाठी, ही अजून टिकून राहतील, याचा इफेक्ट नाही होणार यांच्या आरोग्यसेवेवर म्हणा किंवा अनाथ मुलांवर म्हणा किंवा आजी आजोबा जे काही निराधार आपण सांभाळतो त्यांचं जीवन चांगलं होईल असं मला विश्वास वाटतो.
थोडं तुम्ही असं म्हणू शकता का आपण की थेंबे थेंबे तळे साचे असं होऊ शकतं, नवीन देणगीदारांनी पुढे यावं आणि थोडं थोडं कॉन्ट्रीब्यूट करावं?
बरोबर बरोबर आहे, नक्कीच. आणि तुम्ही हा जो शब्द वापरला की थेंबे थेंबे तळे साचे, हाच योग्य आहे सर.
समाजाच्या योगदानातनं काय उभारू शकतं जर एक खंबीर माणूस ते उभं करण्यासाठी असेल, हे आपलं घरला येऊन आपल्याला स्पष्ट कळतं. फळणीकर सरांनी जो संदेश दिलाय तो अत्यंत महत्त्वाचा आहे. सगळ्यांनी थोडं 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 योगदान दिलं तर या सामाजिक संस्था उत्तम काम करू शकतात. आत्ता त्यांना हातभाराची सर्वात जास्त निकड आहे. जसं विजय सर म्हणाले, भव्य दिव्य करायची काही गरज नाही आहे. 100 रुपये द्या, 500 रुपये द्या, शक्य असलं तर 1000 रुपये द्या. हे जर शक्य नसलं, 5 किलो तांदूळ जवळच्या NGOला तुम्ही आपणून देऊन या, 1 महिन्याचा शिधा द्या, काही द्या, पण आत्ता त्यांना मदतीची गरज आहे. तर ह्या सामाजिक संस्था जे करतायत ते उत्तम काम कायम ठेवू शकतात. सगळ्यांना विनंती आहे, याचा गांभीर्यानं विचार करा.